प्रश्न पडलाय साऱ्या गल्लीला, प्रश्न पडलाय साऱ्या गल्लीला की तात्या एवढ्या लोकांना घेऊन कशाला चालले दिल्लीला?
बापा बापा बापा, तुम्हाला सांगतो, इथं वेगवेगळ्या भागातून आलेले पोरं हात मराठीच बोलाले तर, पण ह्याची मला गाठभेट झाली आणि मला पहिल्यांदा कवा तरी साहित्य संमेलनाला जायला भेटाले, ह्याचंच मला आनंद वाटाला.
कारण साहित्य म्हटल्यानंतर काहीतरी खूप जड असणार असंच वाटत होतं, पण या प्रवासामध्ये इतक्या लोकांची गप्पा मारल्या, इतक्या लोकांनी येऊन सादर वगैरे केलं की असं कळलं की साहित्य ना सोपं पण असतं आणि तरी पण ते तितकंच म्हणतो ना असं मनाला भावतं.
आणि विषय जेव्हा माझाचा येतो, मराठी भाषेचा येतो, त्यावेळी तांबडी चांबडी ही जगभरात आता धिंगाणा करते.
खरं तर साहित्य संमेलन म्हटल्यानंतर जे जड जड वाटतं, खूप साहित्यिक आणि खूप पुस्तकं लिहिणारी लोकं, कविता करणारी लोकं अशीच सगळी एकत्र येतात असा एक समज होता. तो या वर्षी थोडासा बाजूला झाला आहे, कारण कंटेंट क्रिएटर्सना पण तिथे स्थान मिळालं आहे.
तुम्ही आता मराठीतल्या कंटेंट क्रिएटर्सला भेटतायत. मी आता माईक सोहमकडे देतोय आणि सोहम त्याच्या स्टाईलनी तुम्हाला सगळ्यांच्या भेटी करून देईल.
नमस्कार. पहिले तर आत्तापर्यंत साहित्य म्हटल्यानंतर ते जिभेला गाठ पडली पाहिजे मगच तुम्हाला बोलता येईल असे शब्द होते, पण मला खरंच कौतुक वाटतं की जी बोली भाषा आहे त्यालासुद्धा आपण साहित्य म्हणतो. आणि खरं तर मला सगळ्यांचं कौतुक यासाठी करावं लागतं, कारण मला वाटत नाही माझ्या वयाचं कोणी साहित्य संमेलनाला कधीतरी स्वतःहून गेलं असतं, कारण साहित्य म्हटल्यानंतर काहीतरी खूप जड असणार असंच वाटत होतं. पण या प्रवासामध्ये इतक्या लोकांची गप्पा मारल्या, इतक्या लोकांनी येऊन सादर वगैरे केलं की असं कळलं की साहित्य ना सोपं पण असतं आणि तरी पण ते तितकंच म्हणतो ना असं मनाला भावतं. त्यामुळे हा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि दिल्लीला पोहोचायच्या अगोदरच आम्हाला एवढी चांगली चांगली अनुभव, लोकं आणि मजा आली की तिकडे गेल्यावरती काय होणार आहे याची उत्सुकता माझ्या मनामध्ये निश्चित आहे. माझ्याबरोबर नेहा आहे, नेहाला सुद्धा आपण विचारूया. ती नसती उठाठेव नावाने व्हिडिओज बनवते इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती. तुला काय वाटतं?
सर्वप्रथम मला खूप छान वाटतंय की आम्ही सगळे एकत्र आलोत. कोणत्या तरी कारणाने एकत्र येता येतं आणि साहित्याच्या कारणाने आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठीच्या कारणाने आम्ही एकत्र आलो आहे. इथे सगळ्या एज ग्रुपचे बरेच कलाकार बघायला मिळत आहेत. कवी आहेत, लेखक आहेत, कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत आणि सगळ्यांमध्ये एक समानता आहे की आम्ही सगळेजण काहीतरी क्रिएट करतो आणि याचा प्रत्येकजण रिस्पेक्ट करतो इथे. सो ही गोष्ट खूप छान आहे. आणि कालपासून भजनं, पोवाडे, भारुडं अशा बऱ्याच कला ऐकायला मिळत आहेत आणि आम्ही सगळे त्याचा पार्ट होतोय, तर यामुळे खूप मजा येते. Thank you.
बोल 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 बोल.
<clears throat> नमस्कार, मी जय काळे. खरंच खूप मजा येते आम्हाला. कालपासून प्रवास सुरू झाला आहे आणि तो लांब वाटत नाही आहे फार, कारण सगळ्या प्रकारचे कलाकार इथे आहेत, उपस्थित आहेत आणि सगळे आपली कला दर्शवत आहेत. आणि मराठी भाषेबद्दल बोललं गेलं तर ही खूप चांगली गोष्ट वाटते की जशी मराठी आहे तशी आपण तिला स्वीकारतो आहे आणि आता इथे दिसतंय आणि ते आणि कुणी तिथे बाण घालायला नाही की असंच बोललं पाहिजे आणि तसंच बोललं पाहिजे, याचा आनंद आहे कुठेतरी. आणि आम्हाला अशी संधी दिली, आम्हाला सगळ्यांबरोबर इथपर्यंत पाठवलं, याच्याबद्दल खरंच thank you, धन्यवाद. आणि बस एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. <laughs>
खास रे टीव्हीच्या माध्यमातून आम्ही जेव्हा जेव्हा काही कंटेंट तयार करतो त्यावेळी पहिल्यापासूनचा एक हेतू आमचा क्लिअर आहे, तो म्हणजे मराठीमधल्या ज्या काही बोली आहेत, ग्रामीण मराठी आहे, हे आम्हाला 100% जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत घेऊन जायचं आहे. आणि त्याच्यासाठी डिजिटल माध्यमाचा म्हणून आम्ही त्याला काय म्हणू वापर करतोय. अदरवाईज स्टेज कुठलाही असो, <clears throat> यूट्यूब असेल, पथनाट्य असेल, स्टेज असेल, नाही तर अजून काही असेल, किंवा मग आता चालू असणारा या रेल्वेतला प्रवास असेल, मराठी भाषा ही कंटिन्यू सोबत असते ना, आम्ही ती तेवढ्याच गर्वाने आणि एकदम काय म्हणू माज असल्यासारखी पोचवतो लोकांपर्यंत. आणि विषय जेव्हा माजाचा येतो, मराठी भाषेचा येतो, त्यावेळी तांबडी चांबडी ही जगभरात आता धिंगाणा करते. आणि तांबडी चांबडीचा ज्यांनी जगभरात पोचवलंय मराठीला, तो श्रेयस भाऊ इथं माझ्यासोबत आहे. श्रेयस,
नमस्कार. तर मला सगळ्यात आधी गोष्ट सांगायची की आम्ही काल निघणार होतो हे मला कळलं परवा खासऱ्याच्या ऑफिसला असताना, पण ती आयडियाज एवढी मस्त होती, मी लगेच जास्त विचार नाही केला, म्हटलं फटफट फटफट करून टाकू. माझी आजची जी मुंबईची कामं होती पुढे ढकलली, म्हटलं दिल्लीला जाऊन येऊ. पण हां, आणि मग इथे आल्यावर एवढी मजा आली, कारण इकडे फक्त आता मी असं मराठी खूप साऱ्या कलाकारांना जास्त भेटलो नाही. हे तर माझा जॉनर पडतो वेगळा, ठीक आहे, रॅपर रॅप वगैरे हल्ली करायला चालू झालेत माणसं, ठीक आहे. माझं आधीपासून लिखाण होतं वगैरे, पण त्यामुळे मी मोठा झाल्यानंतर असं खूप सारे मराठी लोकांसोबत, मराठी कलाकारांसोबत एकत्र नव्हतं बसलो. आज कालपासून मी खूपच वेगळ्या वेगळ्या जणांना म्हटलोय, गायक लोकांना, भारूड गातोय आम्ही इथे. मी विचार करत होतो ढोलकी पाहिलं होती, एक गोष्ट फक्त कमी पडली नाही का आपल्याकडे.
तू आत्ता होता तिकडे, आम्ही ढोलकीवर गाजवलंय.
हां का, तेच मी काल रात्री विचार करतो, पण ते सोडून एवढी मजा येते. दिल्लीला आपण रात्रीपर्यंत पोहोचणार आहे. काल जेवढी मजा आली ती आपण पुढे पोहोचेपर्यंत तेवढीच मजा येणार आहे. आणि I am looking forward to it. मला बघायचं आहे अजून काय काय करू शकतो आपण. जरा.
नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश देशपांडे, the postman या यूट्यूब चॅनलवर तुम्ही मला बघू शकता. मी नियोजन समितीमध्ये पण आहे आणि या सगळ्या कंटेंट क्रिएटर्सचा एक भाग आहे, म्हणून त्यांच्यासोबत प्रवास पण करतोय. खरं तर साहित्य संमेलन म्हटल्यानंतर जे जड जड वाटतं, खूप साहित्यिक आणि खूप पुस्तकं लिहिणारी लोकं, कविता करणारी लोकं अशीच सगळी एकत्र येतात असा एक समज होता. तो या वर्षी थोडासा बाजूला झाला आहे, कारण कंटेंट क्रिएटर्सना पण तिथे स्थान मिळालं आहे. खरं तरी 1200 लोकांची जी जर्नी आहे दिल्लीपर्यंत ती स्पेशल यासाठी आहे, कारण दिल्लीच्या तख्तावर पहिलं हक्क सांगणारे जो मराठा माणूस होता महादजी शिंदे, त्यांचं नाव या ट्रेनला देण्यात आलं आहे. प्रत्येक बोगीला एक वेगळं नाव देण्यात आलं आहे, गडांचं असेल आणि साहित्यिकांचं असेल. तर राज्याच्या बाहेर होणाऱ्या संमेलनांपैकी एक संमेलन हे आहे आणि त्यात ते दिल्लीत होतं आहे. आत्ताच अभिजात भाषेचा दर्जासुद्धा मिळाला आहे आपल्या भाषेला आणि म्हणून मराठीत काम करणारे सगळे साहित्यिक या ट्रेनमध्ये आहेत. इतकी मजा येते कारण मराठी भाषेच्या ज्या उपभाषा आहेत, मग खानदेशी असेल, अहिराणी जिला म्हणतो आपण, कोकणी असेल, विदर्भाची भाषा असेल, अशा सगळ्यांमध्ये कविता करणारे, ललित लेख लिहिणारे असे खूप लोक बघायला मिळत आहेत आणि आम्ही खूप समृद्ध होतोय. म्हणजे हे कंटेंट क्रिएटर्स एका डब्यात जरी आत्ता असले तरी ते 12 डबे सगळीकडे आमचा प्रवास चालू आहे. आणि हा दिल्लीचा जो प्रवास आहे म्हणजे तिथे 3 दिवस जे संमेलन होणार आहे ते आहेच, पण हे जाताना 1.5 दिवस आणि पुन्हा येताना 1.5 दिवस, म्हणजे आम्ही 6 दिवस जवळपास संमेलनाची मजा घेत आहोत. आणि आमच्या सगळ्यांचे जेवढे लाखो करोडो व्ह्युअर्स आहेत इथे बसलेल्या सगळ्यांचे, त्यांच्यापर्यंत हे पोहोचावं म्हणून लेट्सअपने हा इनिशिएटिव्ह घेतला. आणि तुम्ही ज्या कुठल्या प्लॅटफॉर्मवर हे बघत असाल तर तुमची पण कुठली साहित्य संमेलनाची आठवण असेल किंवा मराठी साहित्य संमेलनाकडून तुमच्या काय अपेक्षा असतील हे नक्की कमेंटमध्ये तुम्ही पण टाका. आणि पुढच्या वेळी जेव्हा पुन्हा हे साहित्ययात्री संमेलन होईल तेव्हा त्याची दखल घेतली जाईल नक्की. खूप मजा येते, तुम्हीसुद्धा ट्यून राहा. आणि आता मी माईक पुढे पास ऑन करतो. Thank you.
नमस्कार, मी ऑड इंजिनियर. एकतर सुरुवातीला हा डाऊट आला जेव्हा मला फोन आला की साहित्य संमेलनाला यायचं आहे, की क्रिएटरला पण साहित्यामध्ये इन्व्हॉल्व करतात, हीच लई मोठी गोष्ट होती की आम्ही पण आहे बाबा असं साहित्याचा भाग वगैरे. आणि साहित्य म्हटलं का नुसतं असं जे सर बोलून गेले सगळे असे म्हातारे चेहरे समोर येतात आणि कवी वगैरे असं लई जडजड असते, तिथं आपल्याला कधी कोणी विचारणारच नाही. पण इथं विचारण्यात आलं, हीच फार मोठी गोष्ट झाली. मी माझ्या चॅनलमधून कायम एक प्रयत्न करत असतो की जे मी सिटीजमध्ये पाहतो आहे की आजकालचे जे यूथ आहे तर ते इंग्लिश बोलायला, त्यांना हिंदी बोलायला जरी ते मराठी असतील तरी त्यांना ते कूल वाटतं. तर हे कूल वाटणं जे आहे ना हे मराठीसाठी फार घातक आहे. मग हे कमी झालं पाहिजे आणि मराठीचा जो आपल्या सगळ्यांना जेवढा माज आहे तो प्रत्येकाला तेवढंच असलं पाहिजे. आणि ह्यासाठी सरकार पण खूप सगळे प्रयत्न करते की आता गव्हर्नमेंटमध्ये सरकारी संस्थांमध्ये मराठी कंपल्सरी केलेली आहे, तर ही पण चांगली गोष्ट झाली. हेच प्रत्येक क्षेत्रामध्ये जर तसं झालं तर अजून जास्त भारी होईल आणि एक नंबर वाटते खरं तर. कारण की फक्त साहित्य म्हणजे चांगल्या कविता वगैरेच नाहीत, तर आमच्यासारखे क्रिएटर्स जे वेगवेगळ्या भाषांमध्ये पण करतात आहे आणि सिम्पल लँग्वेजमध्ये करतात ते पण एक भाग आहे. आणि श्रेयससारखे रॅपर, जसे काल वेगवेगळे रॅपर म्हणजे महाराष्ट्रातले भरपूर रॅपर काल इथं होते आणि त्यांच्या प्रत्येक गाण्यांमध्ये असे काहीतरी शब्द होते जे पहिल्यांदाच ऐकायला मिळत होते आणि त्यात काही शिव्या पण होत्या, ते पण कालच कळालं, त्याच्यामुळं ते एक भारी वाटलं. त्याच्यामुळं thank you.
Sachin.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन. वाटत नसलो तरी आहे. खरं खरं पाहता म्हणलं तर हे साहित्य संमेलन जे आपण सगळेजण ट्रेनने जातो आहे, ह्या सगळ्या लोकांना मी फक्त यूट्यूबवर पाहिलेलं आणि आज प्रत्यक्ष त्या लोकांना पाहतो आहे, सगळ्यांसोबत आनंद घेतो आहे. खूप साऱ्या प्रकारचं साहित्य आहे ते आज प्रत्यक्षात त्यांच्याकडून ऐकतो आहे. आणि विशेष म्हणजे काय की हा जो मोठा प्रवास आहे हा कवितेने दाखवलेला प्रवास आहे मला. आणि विशेष म्हणजे कवितेने मला दिल्ली दाखवली आहे, एवढं मी सांगू शकतो. दादा.
राम राम मंडळी, प्रश्न पडलाय साऱ्या गल्लीला, प्रश्न पडलाय साऱ्या गल्लीला की तात्या एवढ्या लोकांना घेऊन कशाला चालले दिल्लीला? तर माझं नाव आहे जीवन आगाव आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अख्खी ट्रेन पुण्यावरून दिल्लीला झालेली आहे. आणि या ट्रेनमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातले म्हणजे विदर्भातले, पश्चिम महाराष्ट्रातले, खानदेशातले, मराठवाड्यातले लोक आहेत. आणि मी स्वतः विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो. तर मला असं वाटते का बा हा जो काही येणं उपक्रम केला आहे तो एकदम खतरनाक उपक्रम केला आहे. कारण मी असं स्वतः कधी महाराष्ट्राच्या बाहेर गेलोच नव्हतो, नाही का. म्हणजे आता माझ्या भाषेमध्ये तुम्हाला कधी कधी मराठवाड्याची, कधी कधी विदर्भाची अशी भाषा तुम्हाला ऐकायला भेटन, कारण मराठी साहित्य जे आहे ते सगळीकडचंच आहे, आहे का नाही? तर अशी गोष्ट आहे. आणि प्रवास म्हणलं तर कसं, पहिले मला व्हायची मळमळ, प्रवास असला की मला मळमळ व्हायची पहिले, पण मराठी साहित्याबद्दलची ही तळमळ पाहून आता मला एकंदरीत मस्त वाटायले का बा एवढे सगळे लोक, नाही तर कोण यूट्यूबर आहे. आता RJ सोमदादा आलेत, त्याचं रोस्टिंग सोडून ते इथं कशाला आले असते? ते म्हणले असते मी बसतो AC रूममध्ये, एडिट करतो, टाकतो, मराठी किडा आला इथं, कशाला आला असता? हां, ही टिपिकल इंडियन गर्ल आलेली कशाला आले असते? बळीदादा आले कशाला आले असते? मी स्वतः तर रिकाम आहे, मी तर आलोच असतो म्हणा, माझं तर तसं काही नाही, पण ही सगळी मंडळी आलीत आणि त्या निमित्तानं हे सगळ्या मंडळींची भेट पण झालेली आहे. आणि आगळा वेगळा जो उपक्रम आहे तो आता दिल्लीला जाऊन तुम्हाला बघायला मिळणार आहे मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने. आणि डोनाल्ड ट्रम्प तात्या जर समजा साहित्य संमेलनाच्या निमित्त जर समजा काही म्हणले असते तर ते काय म्हणले असते का? आजपर्यंत मराठी भाषेची खिल्ली लय जणांनी उडवली होती आजवर, मराठी भाषेची खिल्ली लय जणांनी उडवली होती आजवर मराठी भाषेची खिल्ली, पण आता अखिल भारतीय मराठी साहित्य घडतंय, साहित्य संमेलन घडतंय डायरेक्ट दिल्ली. आलं का नाही लक्षात? जय हिंद, जय महाराष्ट्र. आता बळीदादा डिकळे आपल्यासोबत चार शब्द बोलतील.
नमस्कार, मी बळी डिकळे. तुम्ही सगळेजण मला नाना म्हणून ओळखता आणि खरंच मला भारी वाटते, कारण कालपासून मी हे चालतं बोलतं साहित्य संमेलन अनुभवतो या रेल्वेमध्ये आणि उद्या गेल्याच्या नंतर वेगवेगळ्या साहित्यिकांना ऐकणारच आहे, पाहणारच आहे आणि खरंच लय भारी वाटला हे उपक्रम. जसं ना ना हा तर नाना काय म्हणले असते, बापा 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 तुम्हाला सांगतो, इथं वेगवेगळ्या भागातून आलेले पोरं हात मराठीच बोलाले तर, पण ह्याची मला गाठभेट झाली आणि मला पहिल्यांदा कवा तरी साहित्य संमेलनाला जायला भेटाले, ह्याचंच मला आनंद वाटाला. मी आजवर स्नेह संमेलनाला जाऊन बेजार, पण आज पहिल्यांदा साहित्य संमेलनाला चलो आणि तिथं जाऊन मला मराठी भाषेतले वेगवेगळे साहित्यिक ऐकायला भेटणार आहात, मराठी भाषेचं कौतुक ऐकायला भेटणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही बी या आणि उगा नव माय या मराठी भाषेचं साहित्य संमेलन आहे, या बापू. धन्यवाद. तर इकडं आहे दादा, दादा बोलतील.
नमस्कार, मी पार्थ भेंडेकर. खरं तर सगळ्या व्यक्त होणाऱ्या मंडळींची मांदियाळी आहे. म्हणजे माझ्यासाठी साहित्याची व्याख्या काय असेल तर व्यक्त होणं. मग कुणी ते व्लॉगिंगच्या माध्यमातून व्यक्त होतं आहे, कुणी गाण्याच्या माध्यमातून, कुणी रोस्टिंगच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त होतं आहे, कुणी सामाजिक परिस्थिती आपल्या कंटेंटच्या माध्यमातून लोकांसमोर पोहोचवतं आहे. तर खरं साहित्य हे आहे आणि सगळ्यांसोबत हा दिल्लीपर्यंतचा प्रवास करून प्रचंड सुंदर वाटतंय. म्हणजे खूप काही शिकायला मिळतंय, खूप मजा येते. म्हणजे आम्ही आधुनिक ते पारंपरिक सगळंच साहित्य अनुभवलं आहे. म्हणजे इकडे आम्ही रॅपही अनुभवतो श्रेयसदादाचा आणि दुसरीकडे जाऊन आम्ही अभंग किंवा भारुडही गातोय. तर हे सगळे एक आधुनिक आणि पारंपरिकचा मेळ जो घालून दिला आहे मराठी साहित्य यात्री संमेलनानं आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानं, तो खरंच सुंदर आहे. आणि या ट्रेनचं जे नाव आहे महादजी शिंदे एक्सप्रेस, ते पण फार सुंदर आहे. तर अशाच या सुंदर माहोलसोबत आम्ही पुढचे 6 दिवस असणार आहेत. तुम्ही सगळी आमच्यासोबत असू अशी आम्ही आशा बाळगतोय आणि ती खरीसुद्धा ठरावी आणि हे साहित्य संमेलन आमच्या सगळ्यांसाठी काहीतरी वेगळं देऊन जाईल, एवढंच म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी भावेश जाधव. मी मूळचा धुळ्याचा, राहणार सध्या पुणे. मी सध्या विचार केलाच नव्हता की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये भरेल. मला असं वाटलं होतं की महाराष्ट्रातच सगळ्या गोष्टी घडत असतात आणि मराठीचा सगळ्यात मोठा जो वारसा आहे तो जपणारं म्हणजे आपलं महाराष्ट्र. पण आता ते असं समजलं की ते सध्या ते दिल्लीमध्ये नव्हेच तर पूर्ण आपल्या जगामध्ये सुद्धा आपली महाराष्ट्र ही बोलली जाते. मी कवी प्लस साहित्यिक आणि लेखक म्हणूनही कार्य करतो. ज्यावेळेस मी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे आता मी दुसऱ्यांदा, आधी सगळ्यात आधी याच्या आधी अमळनेर या ठिकाणी झालं होतं. अमळनेरमध्ये सुद्धा मी होतो अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात. त्यानंतर मी आता दिल्लीलासुद्धा, मी विचार नव्हता केला की दिल्लीलासुद्धा अखिल भारतीय साहित्य संमेलन भरणार आणि मी त्या ठिकाणी जाणार. मला म्हणजे वाटलं नव्हतं की त्या ठिकाणी संधी मिळणार आणि ती मिळाली ती संधी. त्याबद्दल मी खूप सगळ्यांचं धन्यवाद मानतो, आयोजकांचा पण धन्यवाद मानतो. पण आज मी या ट्रेनमध्ये आहे. या ट्रेनमध्ये खूप वेगवेगळ्या लोक मला भेटले, वेगवेगळ्या विचारांचे वेगवेगळे कलाकार मला या ठिकाणी भेटले. आणि मी विचार नव्हता केला की या ठिकाणी रॅपर किंवा कंटेंट रायटर वगैरे सुद्धा या ठिकाणी येतील, फक्त कवी किंवा लेखक साहित्यिक. पण हे ज्याप्रमाणे सर बोलले त्याप्रमाणे खरंच हे लोकंसुद्धा आज पुस्तक वाचण्याचं जे प्रमाण आहे लोकांचं ते थोडं कमी झालेलं आहे. पण मी मोबाईल पाहण्याचं किंवा सोशल मीडिया थ्रू जे लोक आहे ते प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. पण हेच लोकं त्या गोष्टींना जपत आहे, तो वारसा जपत आहे, तोच एक आनंद वाटतो आणि आपल्या मराठी भाषेचा मोठ्या प्रमाणात प्रसार करत आहे. आणि ह्या लोकांमध्ये राहून मला खूप आनंद झाला. यांच्या विचारांना, यांच्या कलागुणांना ऐकून मला खूप आनंद झाला. खूप छान. याच्या पुढचे जे 6 दिवस आहे ते असेच एकदम आनंदात जातील ही मी खात्री बाळगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल भेदुरकर. 3S talk नावाचा आमचा मराठी पॉडकास्ट आहे.
आज हे जे ऐतिहासिक संमेलन होत आहे, हा क्षण खरोखर ऐतिहासिक आहे तो दोन दृष्टीनं. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या डिजिटल कंटेनरला या साहित्य संमेलनामध्ये सामावून घेतल्यामुळे महाराष्ट्रातली जी तरुण पिढी आहे, खास करून जी तरुण पिढी पुस्तकांपासून लांब जात होती, परंतु ह्या डिजिटल कंटेनरला सामावून घेतल्यामुळं ती मराठीच्या अभिजात भाषेचा हा जो दर्जा प्राप्त झालेला आहे, त्या अभिजात भाषेच्या साहित्य संमेलनामध्ये इथून पुढे प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये ती नक्की सहभागी होणार आहे आणि हा खूप मोठा ऐतिहासिक वारसा होणार आहे, हा एक ऐतिहासिक क्षण होणार आहे. मराठीला जर आपल्याला सगळीकडे पोहोचवायचं आहे, टिकवून ठेवायचं आहे, तर तरुण पिढीला आपल्याला सामावून घेणं गरजेचं आहे. आणि तरुण पिढीचा हे जे डिजिटल कंटेंट आहे, हा डिजिटल कंटेंट त्यासाठी आपल्याला सगळ्यात मोठी मदत करणार आहे. त्यामुळे दिल्लीला होणाऱ्या ह्या साहित्य संमेलनामध्ये हे ऐतिहासिक पाऊल जे उचललेलं आहे, त्यासाठी संपूर्ण आयोजन करणारे खास करून खासरे टीव्हीचे संजय कांबळे सर, या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने अधिक नियोजित पद्धतीने पुढील संमेलनामध्ये सुद्धा डिजिटल कंटेनर लोकांना सगळ्यांना घेतलं पाहिजे असं आवाहन मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.